ऐसे वाली आप बात
तो क्या फ्री में कर रहे हो? फ्री में कर रहे हो क्या?
ऐसे जैसे वाली बात कर रहे
तो फ्री में कर रहे हो क्या, मेरे को बताओ।
कर रहा हूँ, ठीक है।
काय का फ्री में कर रहे हो? फुकट में?
तो कैसे बोल देता है, काम नहीं कर रहे हैं हम लोग।
उधर मर गए ना।
अरे ठीक है भाई, मैं कर रहा हूँ काम। एक आदमी के दो हाथ होते हैं।
तुम अकेला नहीं, 10 आदमी लगाओ ना, फिर सब लगे।
अरे तो 10 आदमी लगे, मेरवान घाट में भी जाके देखो।
इधर कुछ नहीं लगा।
मेरवान तुम जाके
अभी जाके उधर से ही आया मैं।
बोईसर में भी लगा है, मेरवान घाट में भी
कुछ नहीं लगा है।
मुंबई अहमदाबाद महामार्गावर सध्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे असून अनेक ठिकाणी नव्या कामातही खड्डे निर्माण झाल्याने महामार्गाचा प्रवास धोकादायक झाला आहे. महामार्गावरील या खड्ड्यांबाबत जाब विचारला असता एका 28 वर्षीय तरुणास मारहाण केली असल्याची खळबळजनक घटना घडली आहे. हितेश चौधरी हा कोपरगावातील तरुण आपल्या पत्नीसोबत चारचाकी वाहनाने मुंबई अहमदाबाद महामार्गाने मंगळवारी पालघरहून शिरसाडच्या दिशेने येत असताना दुपारी 3:30 वाजता भारोळ येथे खड्ड्यात त्याची गाडी आदळली. खड्डा मोठा असल्याने खड्ड्यात गाडीच्या पुढील चाकाचे डिस्क दबले गेले. त्यानंतर स्टेपनी लावून गाडी दुरुस्ती करून त्याने पुढील प्रवास सुरू केला. सकवार येथील मॅक्सिस हॉटेलसमोर महामार्गाचे काम सुरू होते. यावेळी हितेशने गाडी थांबवून काम करणारे ठेकेदार कोण आहेत असा सवाल केल्यानंतर इंजिनियर धर्मेश शहा हा पुढे आला. यावेळी हितेश यांनी महामार्गाचे काम नीट करा, आताच माझ्या गाडीचे नुकसान झाले आहे. बोलता बोलता खड्ड्यांबाबत दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर हितेश याला महामार्गावरील काम सुरू असलेल्या ठिकाणी नेले व तू खड्डा भरतोस का असा सवाल करीत धर्मेश यांनी मारहाण केली व शिवागाल करीत गाडीच्या चावीने कानावर, डोक्यावर व पायावर दुखापत केली. या मारहाणीत दुखापत होऊन रक्त निघाले. कानाखाली जोरात लागल्याने ऐकायलाही कमी येऊ लागले असल्याचे हितेश यांनी बोलताना सांगितले. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील काँक्रिटीकरणाचे काम भर पावसाळ्यात चुकीच्या पद्धतीने केले जात असून अनेक ठिकाणी पावसाळ्यात खड्डे निर्माण झाले आहेत. सर्व्हिस रोडला वळण घेण्यासाठीही रस्ता केला जात नसल्याने वाहन चालकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. जनतेच्या पैशाने कोट्यावधी रुपये खर्च करून होत असलेल्या महामार्गाच्या कामाबाबत ठेकेदाराला सामान्य माणसाने जाब विचारला तर त्यास मारहाण केली जाते. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला जात आहे. ही घटना माहीत पडताच हितेश यांच्या नातेवाईकांनी मांडवी पोलीस ठाण्यात धाव घेतली व सदर घटनेबाबत तक्रार दाखल केली.
मांडवी पोलिसांनी ठेकेदार धर्मेश शहा यांच्यावर मारहाण करण्याबाबतचा गुन्हा दाखल केला असून मांडवी पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.